नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. हा आहे आमचा शिवम, माझा पुतण्या, आणि हे अहो. आम्ही आता कट्ट्यावर निघालो आहे. आज कट्ट्याचा बाजार आहे आणि हे बघा, बससाठी इथे ही सगळी माणसं जमा झालेली आहेत. बस आता येईल दोन मिनटात, इथून बस येणार आहे. तर असे आता हे सगळे इथे जमा झालेले आहेत. सुंदर आमच्या गावचा परिसर, मस्त विहीर, विहिरीवर आता हे बसलेले होते. मस्त नारळी पोफळीची झाडं, खूप सुंदर असं सकाळचं वातावरण आहे. आठची बस असते आमची. आमच्या गावातून जाण्यासाठी फक्त एक बस आहे सकाळच्या वेळेत आणि एक बस संध्याकाळच्या वेळेत आहे. तर आता इथून बस येणार आहे आणि आता आम्ही सगळेजण मस्त कट्ट्यावर बाजारासाठी जाणार आहोत. आपण आता कट्ट्यावर भेटूया. कट्ट्यावर आलोय आणि भजी खाणार नाही असं होणारच नाही. हे बघा, मस्त आम्ही आधी नाश्ता करायला आलेलो आहोत. मस्त गरम गरम भजी आलेली आहे, त्याच्यासोबत मस्त हिरवीगार मिरची आणि कांदा आहे. मस्त आता ताव मारणार आहोत आम्ही एकदम. शिवम आणि हे आता सुरुवात केलेली आहे भजी खायला, त्याच्यामुळे मी आता वेळ घालवत नाही. कशी आहे?
छान, एकदम टेस्टी.
मस्त. मी पण आता गरम गरम भजी खाणार आहे. मस्त मिरची घेतली आहे त्याच्यासोबत. चला भजीचा आस्वाद घेऊया. एक नंबर भजी आहे, मस्त एकदम. चला मी आता पटापट भजी खाऊन घेते. हे बघा, बाजारात आता आपण पोहोचलेलो आहोत. मस्त बाजार भरलेला आहे एकदम. भाज्या आहेत इकडे. हे बघा, रस्त्याच्या दुतर्फा असे छोटे छोटे वेंडर्स सगळे बसलेले असतात.
पैसे माका.
मला पण आता खरेदी करायची आहे. हे बघा, मस्त भाज्या आहेत ताज्या ताज्या. या सगळ्या गावठी भाज्या आहेत. हे बघा, इकडे नारळ आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या किमती असतात त्याच्या. कसं आहेत नारळ?
एकोणीस, तेवीस आणि चोवीस.
बघा, मुंबईपेक्षा किती स्वस्त आहेत. मोठे मोठे नारळ आहेत पण भाव एकदम कमी आहे. हे बघा, हे गावठी अननस, गावचे आमचे. कसे आहे अननस? दहा रुपयाला एक अननस आहे. हे असं सगळं गरम सामान आहे. आता मसाला करण्याचा सीझन आहे, त्याच्यामुळे मिरची आणि गरम सामान सगळं भरपूर मिळतं. हे बघा, गावठी कलिंगड मस्त. हे बघा, इकडे पण कलिंगड आहेत. मावशीने मस्त एक भेज कापून ठेवलेली आहे. गावठी अंडी आहेत. कसं अंड? पंधरा रुपयाला एक.
ताज्या ताज्या पालेभाज्या बघा मस्त एकदम. हे बघा, हे सगळं गावठी कडधान्य आहे. इथे वाल आहेत दोनशे रुपये पायली, नाही शेर ना, दोनशे रुपये शेर आहेत वाल. आणि लाल चवळी कशी आहे? शंभर रुपये शेर. छोटासा आंबा बघा, हापूस आहे पण फळ बघा किती छोटं आहे. हे बघा अगदी छोटासा मस्त एकदम पिटुकला आंबा आहे हापूस. खूप गोड आहे म्हणतात, मी आता खाऊन बघते. हे बघा, हे मस्त मुळे आहेत. आपण मुंबईला शिंपल्या म्हणतो त्या आहेत ह्या. हे बघा मस्त आहेत एकदम. कसा म्हणालात वाटा? शंभर रुपये वाटा. आज शुक्रवार असल्यामुळे बाजार फुल भरलेला आहे आणि मासे पण भरपूर आलेले आहेत. इकडे पण एक दादा फक्त मासे कापून देण्यासाठी हे असतात. आपल्याकडे मुंबईमध्ये कोळणीच्या आपल्याला मासे कापून देतात, पण इथे कोळणी आपल्याला मासे कापून देत नाही. हे बघा मस्त बाजार सगळा भरलेला आहे, भरपूर मासे आलेले आहेत. मी सुळे मासे घेतलेले आहेत आणि आता हे मी इकडे कापून घेते. हे बघा, हे मासे आपल्याला मुंबईत मिळत नाही, म्हणून मी इथे गावी आल्यानंतर आम्ही हे असे मासे खातो जे आपल्याला मुंबईमध्ये नाही मिळत. हे दादा आता आपल्याला कापून देत आहेत मासे. बाजार करून खूप थकायला झालंय, भरपूर ऊन आहे. मस्त थंडगार उसाचा रस, आता छान थंडगार उसाचा रस पिऊन आ बरं वाटलं. खूप ऊन आहे, मस्त थंडगार उसाचा रस पिते.